या ठिकाणी आपण एक महत्त्वाचा अपडेट बघणार आहोत, ते म्हणजे स्वच्छता निरीक्षक या पदाबाबत. स्वच्छता निरीक्षक पदाचा जो क्रायटेरिया होता त्या संदर्भात काही बाबी होत्या. मंत्री कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता यांनी पत्र लिहिलंय श्री सौरभ राव यांना सौरभ राव यांना. बघा, गट क आणि गट ड मधील रिक्त प्रवेश, सरळ सेवा प्रवेश आणि भरती जाहिरातीमध्ये मंडळाच्या अभ्यासक्रमाचा समावेश करण्याबाबत मुद्दा काय आहे, जी ठाणे महानगरपालिकेची भरती निघाली, आता हे इतरही महानगरपालिकेला लागू होईल, ते पुढे आपण बघूया. त्यामध्ये जे पदं आहेत त्यामध्ये सहाय्यक परवाना निरीक्षक आणि स्वच्छता निरीक्षक या दोन पदांच्या पात्रतेमध्ये केवळ अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक पदविका, ज्याला सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणतोय, अशी परीक्षा उत्तीर्ण अशी अर्हता देण्यात आलेली आहे. आता यांनी त्यात काय म्हटलंय बघा, राज्य शासनाने मान्यता दिला व महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळास संलग्नित प्रशिक्षण संस्थांमध्ये एक वर्ष कालावधीचा, ज्याला certificate in health sanitary inspector असं म्हटलेलं आहे, या अभ्यासक्रमात प्रशिक्षण देण्यात येतं असं म्हटलंय. तसेच राज्य शासनाने मान्यता दिलेले जे प्रशिक्षण संचालनालय आहे त्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था ज्या I T I म्हणतो त्यामध्ये एक वर्ष कालावधीचा हाच एक अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमाची ही पात्रता जी आहे ती या जाहिरातीमध्ये ॲड केलेली नाही. मग यांनी त्या अनुषंगाने हे पत्र लिहिलेलं आहे की अरे या सुद्धा पात्रता इथे ॲड कराव्या लागतील. आणि मग त्यातून हे म्हणतायत की हे अभ्यासक्रम जे आहेत तर हे ॲड करा, म्हणजे त्या पात्रता त्यांना क्वालिफाय करा आणि त्या संदर्भात या ठिकाणी अर्ज करण्यासाठी सुद्धा मुदतवाढ द्या. तर ही एक महत्त्वाची हे आहे. आता इथे बघा, प्रति आयुक्त प्रशासक ठाणे यांना या ठिकाणी हे पत्र लिहिले गेलेलं आहे आणि या पत्रामध्ये सुद्धा तोच मायना आपल्याला दिसतोय. दोन पदं याच्यात जे आहे, एक सॅनिटरी इन्स्पेक्टरचं पद, सहाय्यक परवाना निरीक्षकचं पद आणि दुसरं स्वच्छता निरीक्षकचं पद. यासाठी हे जे दोन हे आहेत नवीन पात्रता, त्या ॲड करण्यासंदर्भात हे एक पत्र आहे. तुम्हाला याची पूर्ण पी डी एफ मी अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे करू शकता, ती पी डी एफ व्यवस्थित वाचू शकतात आणि हा फॉर्म भरू शकतात. तर हे अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट अपडेट आहे. अभ्यास कट्टा ॲप, ठाणे मनपा भरतीची तयारी करायची असेल तर अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन तुम्ही संपूर्ण अभ्यास या ठिकाणी करू शकता. बघा, ठाणे मनपाची या ठिकाणी तुम्ही हे बघतायत, मनपा भरती म्हणजे सगळ्याच मनपांसाठी सरळ सेवेच्या एक्झामसाठी विजयी भव बॅच आहे, जी तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर अवेलेबल होईल. नगर परिषदेची सुद्धा भरती या ठिकाणी त्याचे अपडेट आज आलेला आहे, त्या भरतीची सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. चला, सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा शुभेच्छा.